नमस्कार शेतकरी मित्रांनो, Soil Story तुमच्या सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे काही कांदा पीक आहे किंवा कांदा पिकाची रोपवाटिका आहे याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या यावर्षी लागवड दिसून येत आहे. आणि कांदा पिकामध्ये जर तुम्ही सुद्धा कांदा पिकाची किंवा कांदा पिकाची रोपवाटिका या ठिकाणी लागवड केलेली असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. कारण आता सध्या काय होत आहे की कांदा पिकामध्ये सकाळ सकाळी धुकं पडत आहे आणि धुकं पडल्यामुळे आपल्याला त्यामध्ये जे काही कांदा पिकाची पात आहे ती खाली पडत आहे, म्हणजे डम्पिंग होत आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये करपासुद्धा या ठिकाणी आता आपल्याला बघायला मिळतो वरती शेंड्यामुळे वरती. तर त्यासाठी आपल्याला एक चांगली फवारणी घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर काय झालेलं आहे की ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या या ठिकाणी तणनाशक वापरलेलं आहे तर त्यामध्ये थोडंसं आपल्याला त्यामध्ये कांदा पिकामध्ये झटका बसलेला दिसून येत आहे आणि त्यामुळे कांदा पीक थोडंसं पिवळं पडलेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला एक चांगली फवारणी घेणं या ठिकाणी खूप महत्त्वाचे आहे. तर या फवारणीमध्ये आपल्याला 4 औषधांचं कॉम्बिनेशन करायचं आहे. 3 महत्त्वाचे आहे, चौथं तुम्हाला आवश्यकता असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि यामध्ये आपण कोणतंही स्पॉन्सरशिप नाही आहे, जे मी स्वतः घरच्या शेतामध्ये वापरतो तेच मी तुम्हाला या ठिकाणी सांगत असतो आणि पूर्ण आपण या ठिकाणी प्रॅक्टिस करून किंवा आपल्या अनुभवातून हे तुम्हाला सर्व सांगत असतो. तर यामध्ये आपल्याला 4 औषधांची कॉम्बिनेशन करून या ठिकाणी फवारणी करायची आहे. तर ते काय घेतलं गेलं पाहिजे, कोणत्या औषधाचं काय काम आहे हे सुद्धा माहिती आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही या ठिकाणी Soil Story नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला सर्वात पहिले जे काही आपलं कांदा पीक पिवळं पडलेलं आहे त्यासाठी एक चांगल्या क्वालिटीचं झिंक घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर जे काही डम्पिंग आणि करपा आहे त्यासाठी एक चांगलं बुरशीनाशक घ्यायचं आहे आणि एखादं कीटकनाशक घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला आवश्यकता असेल, जर तुमचं कांदा पीक जास्तच पिवळं पडलेलं आहे किंवा मग जास्तच थोडंसं आपलं सशक्तपणा किंवा नाजूक झालेलं आहे तर तुम्ही नंतर या ठिकाणी एक टॉनिक घेऊ शकता. तर 3 महत्त्वाचे आहे आणि टॉनिक तुम्हाला आवश्यकता असेल तर तुम्ही टॉनिक घेऊ शकता. तर यामध्ये सर्वात पहिलं जे आपण झिंक सांगितलेलं आहे तर झिंकमध्ये तुम्ही या ठिकाणी EDTA म्हणजेच चिलेटेड फॉर्ममधलं आपल्याला या ठिकाणी झिंक घ्यायचं आहे. तर हे तुम्ही चांगल्या कंपनीचं घ्या, कोणत्याही कंपनीचं घेतलं तरी चालेल, फक्त चांगल्या कंपनीचं चांगल्या क्वालिटीचं बघून घ्या. तर यामध्ये सर्वात पहिले आपल्याला चिलेटेड झिंक घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जे काही करपा किंवा डम्पिंगचा आपल्याला या ठिकाणी प्रॉब्लेम दिसून येत आहे त्यासाठी आपल्याला कस्टोडिया हे जे काही बुरशीनाशक आहे हे घ्यायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवरती सगळ्यांचं प्रमाण या ठिकाणी दिसून जाईल. व्हिडिओमध्ये जर सांगितलं तर व्हिडिओ मोठा होतो, त्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवरती प्रमाण दाखवून देत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला पहिलं घ्यायचं आहे चिलेटेड झिंक, त्यानंतर दुसरं बुरशीनाशक घ्यायचं आहे कस्टोडिया आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो यामध्ये एखादं कीटकनाशक म्हणजे तुम्ही या ठिकाणी आलिका घेऊ शकता किंवा मग मार्शल घेऊ शकता, दोन्हीपैकी एक घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जर तुम्हाला आवश्यकता असेल, तुमचं कांदा पीक जास्तच पिवळं पडलेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी टॉनिक घेऊ शकता. तर या ठिकाणी आपण आता कोणतं टॉनिक वापरू शकतो, तर टॉनिकमध्ये आपल्याला या ठिकाणी इसाबियन किंवा मग बायोविटा किंवा मग तुम्ही जे काही ॲमिनो ॲसिड असलेलं तुम्ही कोणत्याही चांगल्या कंपनीचं घेऊ शकता. तर बघा, सर्वात पहिले आपल्याला घ्यायचं या ठिकाणी चिलेटेड झिंक, त्यानंतर कस्टोडिया आणि त्यानंतर एखादं कीटकनाशक आलिका किंवा मार्शल आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे एक टॉनिक. तर टॉनिक घेत असताना इसेबियन तुम्ही घेऊ शकता आणि जर तुम्हाला इसेबियन भेटलं नाही तर तुम्ही या ठिकाणी ॲमिनो ॲसिड किंवा असलेलं तुम्ही कोणत्याही चांगल्या कंपनीच्या या ठिकाणी घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला या चार औषधांचं कॉम्बिनेशन करून तुम्हाला या ठिकाणी तुमच्या कांदा पिकावरती फवारणी करायची आहे आणि कांदा पिकाचं चांगल्या पद्धतीनं नियोजन करायचं आहे आणि चांगलं जास्तीत जास्त उत्पन्न यावर्षी घ्यायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, इथून पुढे सुद्धा कांदा पिकामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर खाली कमेंटमध्ये सांगा आणि कांदा पिकामध्ये आपण शेवटपर्यंत जे काही वेळच्या वेळी सर्व मार्गदर्शन आपण आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत, त्यासाठी चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.